नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे हे आता ॲक्शन मोडवर आल्याचे दिसत आहे. त्यांनी थेट शाळा भेटी देण्यास सुरुवात केलेली आहे. या दरम्यान शाळा व शिक्षक कर्मचारी तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांशी काय संवाद साधलेला आहे या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे मालेगाव शहरात दणक्यात स्वागत झाले. यावेळी त्यांच्या समर्थकांनी केलेल्या गर्दीने अक्षरशः रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले. मंत्री भुसे यांनी मात्र स्वागत आणि सत्कारात न रमता थेट कामकाजालाही सुरुवात केली आहे. शिक्षणमंत्री भुसे यांनी काल आपल्या समर्थकांशी संवाद साधला. यावेळी त्यांना भेटण्यासाठी आलेल्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांशी देखील त्यांनी चर्चा केली. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी शिक्षणमंत्री भुसे यांचे स्वागत केले. यावेळी शिक्षणमंत्री भुसे यांनी आपल्या मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या शाळांना भेटी दिल्या. थेट ॲक्शन मोडवर आलेले शिक्षणमंत्री पाहून शाळेच्या शिक्षकांनी कर्मचाऱ्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला. शिक्षणमंत्र्यांनी मतदारसंघातील देवरपाडे, भिलकोट, गुगळवाड, सातवहाळ, चिखलओहोळ येथील शाळांना भेटी दिल्या. तर चिखलओहोळ येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत त्यांनी चौथीच्या वर्गाला भेट दिली. यावेळी शिक्षणमंत्री भुसे हे महेश शिंदे या विद्यार्थ्यांच्या बेंचवर बसून त्यांच्याशी बोलले. महेश शिंदे या विद्यार्थ्याला त्यांनी काय शिकता, काय विषय आवडतो, कविता आवडतात काय, असे विविध प्रश्न विचारले. यावेळी शिक्षणमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीतील कविताही म्हणायला लावल्या. विद्यार्थ्यांच्या कविता ऐकल्यावर त्यांनी आनंद व्यक्त करीत त्यांच्या पाठीवर थाप देखील दिली. शिक्षणमंत्री विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि शाबासकी देत असल्याने शिक्षकांनीही आनंद व्यक्त केला. यावेळी शिक्षणमंत्री भुसे म्हणाले, मराठी शाळांच्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे, त्याविषयी सातत्याने चिंता व्यक्त केली जात आहे. इंग्रजी शाळांची लोकप्रियता अधिक असल्याचे सध्याचे चित्र आहे. पालकांचाही त्याकडे ओढा असल्याच्या बातम्या येत असतात. त्यामुळे मराठी भाषेचे संवर्धन आणि विद्यार्थ्यांची संख्या वाढविणे यासाठी काही विशेष कार्यक्रम राबविण्याचा माझा मानस आहे. या संदर्भात प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा टास्क फोर्स तयार करण्यात येईल. त्याद्वारे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना मराठी माध्यमांच्या आणि विशेषतः जिल्हा परिषदेच्या शाळांकडे वळविण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. हे काम मी शक्य तितक्या लवकर आणि प्राधान्याने हाती घेईल, असे त्यांनी सांगितले.